आपण ज्यांना आपलं आपली भावकी मानतो, आपली भावकी समजतो, ती भावकी आपला उद्धार करेल यात शंका आहे. लक्ष देऊ नका. आपण ज्यांना आपली भावकी रक्ताचे नाते समजतो, मानतो, ती भावकी आपला उद्धार करेल यात शंका नाही. भावकीतले चार माणसं तेव्हाच सरळ चालतात जेव्हा त्यांच्या खांद्यावर पाचवा असतो. त्याच्याशिवाय भावकी नीट चालत, रक्ताचे नाते चालत नाहीत नीट, एवढं लक्षात ठेवा. ते कधीच नीट चालत नाहीत. भावकी खूप सामान्य, भावकी खूप सामान्य आहे का? तुम्ही पंधरा दिवस कुत्र्याला बैलाला पोळी खाऊ घाला माय बाप, किती पंधरा दिवस त्या कुत्र्याला किंवा बैलाला खाऊ घाला, ते मुक जनावर तुमच्या हाताला धरून तुमच्या सोबत चालेल. तुमच्या घरात मोटरसायकल आली, तुमची गाडी आली तर तुमच्या आजूबाजूला येऊन उभं राहील. तुम्हाला घरातून बाहेर जायचंय, तुम्ही गाडीला किक मारली तर मालकाकडे ते जनावर पाहतं, मालकाकडे ते जनावर पाहतं, तो प्राणी आपला होतो, पण ही भावकी आपली होत नाही. विश्वास ठेवू नका. ज्यांना तुम्ही आपलं आपलं म्हणताय ना, ते कधीच आपले होत नाहीत. हा कलियुग आहे आणि ते रामराज्य होतं जिथे एका भावाने एका भावासाठी शरीरावरती बाण घेतला होता.